नमस्कार, मी प्रितेश पटेल, Palghar News Network मध्ये आपलं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यामध्ये पालघर, डहाणू, जव्हार नगर परिषदेसह वाडा नगर पंचायतची देखील निवडणूक सुरू आहे. अशा वेळी या निवडणुकांमध्ये आपण पाहतोय, वाडा शहरामध्ये प्रचाराचा रणधुमाळी जोरात सुरू आहे. वाडा शहरात तसं पाहिलं तर नगराध्यक्षाच्या उमेदवाराकरिता शिवसेना शिंदे गट आणि भाजप याच्यामध्येच खऱ्या अर्थाने रस्सीखेच होणार आहे. त्यातच उबाठाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून देखील उमेदवार जो देण्यात आला आहे, त्यांचंही सुद्धा या ठिकाणी रिंगणात उतरलेलं पाहायला मिळतं आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर इथे निवडणुकीचा जो प्रचार सुरू आहे, या प्रचारामध्ये सध्या शिंदे गट शिवसेनेने आघाडी घेतलेलं पाहायला मिळतं आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सामील होत आहेत आणि प्रचार करत आहेत. यामध्ये आज अजित पवार गटाकडून जाहीर त्यांना पाठिंबा देण्यात आला आहे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीकरिता. त्यांनीसुद्धा आपले उमेदवार दाखल केलेले आहेत नगरसेवककरिता. परंतु नगराध्यक्षाच्या ज्या निवडणुका होत आहेत, यामध्ये त्यांच्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराला त्यांनी आज पत्र देऊन जाहीर पाठिंबा दिलेला आहे. यामुळे एकूणच काही दिवसापूर्वी पाहिलं तर काँग्रेसचे जे तालुका अध्यक्ष होते दिलीप मुकुंद पाटील यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वाड्यात आले होते, त्यांची सभा झाली, या दरम्यान आपण पाहिलं होतं. त्याच्यामुळे त्यांना आणखीन पाठबळ मजबूत झालेलं असं पाहायला मिळतंय. यामुळे शिंदे गट कुठेतरी आता म्हणजे मोठ्या फॉर्ममध्ये आहे. त्यांचं म्हणजे रणधुमाळी जी चालू आहे निवडणुकीत प्रचाराची, त्याच्यामध्ये त्यांनी जोर धरलेला पाहायला मिळतोय. Palghar News Network, Pritesh Patel, cameraman Satyavan तरेसह.